बघा आता प्लेन वाटायला लागलं ह्या साईडला, आता ह्या साईडला पण वाटेल हे बघा. आणि ही मधली वलन, अजून दोन वलने राहिल्या त्या. हे बघा हा मुला अजून गाणं जोडता. हे बघा आमचा मुला ना गाणं जोडतोय. हा स्वामींचं गाणं म्हण, स्वामींचं पाय काढा अजून.
स्वामींचं गाणं
हा हा ती काढून टाकायची, तार तुटलेली काढा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा हळू काढ आणि झाडात टाक. हे मुला श्री स्वामी समर्थ.
अनंताचा.
किती भारी आहे स्वामी समर्थांचं गाणं, असं ऐकतच राहावं वाटतंय. म्युझिक, शब्द, बोल किती छान आहेत. आवाज पण छान आहे. हे मला पडशील पडशील इकडे. सिया कुठे गेल्या? हा खरं कुठं आहे? मला दिसलीच नाही. हॉलमध्ये. हां मी काय केलं मग अशी खोकला यायला लागला एवढा किचनमध्ये. काय करत होती?
काय केलं? थरडा.
मिरची गाणं जोडलं मग कसं.
बिग बॉस
अरे बापरे, बघितलं? ए ह्याला कसं कळतंय, ह्याला कसं कळतंय बघ हे.
हा, तुला जाऊ का रे?
अतुल मामाला, Atul Bigg Boss, Bigg Boss. आणि अजय, अजय ए बाळा बाळा, ए बाळा इकडे की तुला सूर कसं लावायला कळलं?
तुला जाऊ का रे?
आधी असं केलं मिरची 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 आणि नंतर मग बिग बॉस केलं.
कंपोजर आहे.
बघ कसं कळलं तुला?
नंगू कंपोजर आहे, नंगू कंपोजर नाव त्याचं आहे, नंगू कंपोजर.
हा कसं कळलं बघ की. हा <laughs> नंगुने छोटीशी मस्तपैकी बघ.
चहाला चहाला.
चहा चहा घ्या, चहा, चला गरम गरम चहा घेऊया. पोळील, थांब जरा थांब. हा तर गाईज या, ए मला ते नाही खायचं. तर अजय आता जेवला, सकाळपासून जेवला नव्हता. शाबू त्याच्या आवडतीची डिश आहे शाबूची. तर शाबू खाऊन झोपला आणि आता उठून जेवला आहे, म्हणून त्याला काही चहा दिला नाही. आम्ही दोघांनी चहा घेतला, ती दोघं आता जेवले.
हा.
हं <clears throat> मुला <laughs> ए चहा सांडेल मुला, चहा सांडेल, गरम आहे. गाणं कुठलं शिकवलं मी जरा बोल ना. ती नाही रे दुसरं.
माझे गणपती बाप्पा अंडे
नाही नाही ती नाही मी शिकवलं, ती तुला आवडले म्हणून तू म्हणतोय, मी नाही शिकवलं तुला. मी शिकवलेलं कुठलं गाणं आहे जरा सांग मला.
गाडी.
ए जावा, आम्ही नाही बोलत तुमच्या. काय माहिती बाबा कुठे गेलाय काय, मला तर दिसणार नाही.
म्या
हा येत नाही इथं.
इथं गाठ मारलेलं आहे, किती भारी गाठ मारल्या. असं लक्षात येत नाही तुला अजय, है ना? पुढच्या वर्षी असं गाठी मारायला, असं वळवायला येणार.
नाही, आता येणार, आता फिट झाला.
<laughs> मग बाबा मला तर काय विसरतंय, पण मारते आपली बांधते जसं येईल तसं. हे बघा, ही रश्श्या अशाच ह्या काळ्या रस्सीला लपटून ठेवायच्या. हे वाले ही पट्टी आहेत बघा, आपले बॉक्सला पट्ट्या असतात ना. तर हे बघा गाईज, हे बघा ही रश्श्या आहेत ना, ही आपल्या बॉक्सला असतात, पुट्ट्याच्या बॉक्सला पॅकिंगच्या. तर ही लई साथ देते. आता सर समजा अशी सुतळी बांधली असते ना, तर ते कपड्याच्या वजाने तुटल्या असत्या आणि ही वलनी सगळ्या खाली आल्या असत्या. पण ज्या वायरमुळे राहिले ना ही वायर, तर ती किती महत्वाची आहे बघा. का की वजन झालं तरी सरकत नव्हती है ना तू अजय?
होय.
किती आपले कपडे असायचे. आणि रात्रीचा आकाशकंदीलचा कलर दिसत नाही, पण आता बघ किती छान दिसते. हो किती छान आहे कलर. आता पिंक गुलाबी पाकळ्या आहेत त्या, त्यामुळे छान दिसते अजून जरा. ए अजय, काय झालं रडायला?
ही दोरी होती तोपर्यंत माझ्या चड्ड्या वाढल्या सगळ्या. आता दोरी काढायला लावली मला.
आणि मला थंडी जाणवली नाही. हा
आता दोरी काढावली, पावसाळा संपला.
उभा राहा, उभा राहा. अरे तस तोड नको आता, गाठी निघते त्या रस्त्या कामाला येतात पोते लंब्या लंब्या रस्ते आहेत अजय.
गाठी सोडायच्या रे.
हे मग आणि हे असे ठेवायचे त्या रस्त्यात लपटून.
गाठी सोडायच्या.
आता आपला असली वायर मिळत नाही आपल्याला, समजलं काय?
आता कापले का
असली वायर मिळत नसते. इकडं आणते हातात न घेऊ, खिडकीत ठेव पहिलं.
पुढे सर घ्या.
उठ, हा ठेव तिथं खिडकीत. एक काम तरीक्यानं करायचं. हा हा जाय जाय, थांब की चहा पिऊन जायचं. हे बघा आपण चहा खाल्लाय आणि आता मला चहा पिऊ देत नाही. कसा आहे बघितलं का?
कोण आहे रे?
हा? हा?
कुठे गेला आवाज कुठून आला?
काय माहित कुठं आला, विहानचा नाही आवाज.
मगाशी पण गायब झालता हो, आता आणि गायब झाला.
हा आणि या आता बघा आम्हाला इतकं वाईट वाट राहिलं ना हे आमच्या वलनींचं.
कुठे आहे आवाज?
हे बघा इथं हे वलनी आहेत, किती साऱ्या वलनी आहेत. एकच रस्सी आहे, आता तुम्हाला काढल्यानंतर कळणार आहे. एकच रस्सी आणि एवढ्या साऱ्या वलनी. किती अजय मोज मोज पहिलं तिकड मोजायला सुरुवात करायची असते.
1 2 3 4 5 6 7.
हा हा 5 5 6 7 7 वलनी झाल्या एका रशीनं. तर किती आम्हाला लय वाईट वाटते बघा. आता हिला आम्ही पॅक करून ठेवणार आहे आणि पुढच्या वर्षी काढणार आहे पावसाळ्यात. तर एवढं साथ देतं ही वलन. तर ह्याचा धन्यवाद.
पावसाळ्यामध्ये कपडे जरा
ए धन्यवाद कर अजय, अजय धन्यवाद कर बरं, हात जोडून धन्यवाद कर. तिनक्या तिनक्याचा धन्यवाद करायचा असतो. देवाने दिलेल्या हर एका कणाचा धन्यवाद करायला लागतो आपल्याला.
विहान? आवाज यायला लागला, विहान दिसेना.
काय माहिती कुठे गेलाय, काय माहिती कुठे गेलाय, मला तर काय दिसलाच नाही.
नाही विहान
हा आता तुम्ही बघितलं का रे कृष्णाला?
नाही, आवाज यायला.
कुठे गेलाय? गेलाय वाटतं ती बाहेर गेलाय रे, इथं झाडाखाली बसलाय रातराणीच्या.
ए विहान, आत ये बाहेर ना. आवाज आला आता. बघा गाईस. हा
काय करू बोलून दाढ दुखायला लागल्या गाईज माझी सकाळपासनं. पण म्हटलं झोपून झोपून जास्त दुखत्या आणि मग जाऊ वाटते दवाखान्यात, पण मला दवाखान्यात जायचं नाही म्हणून म्हटलं आता झाडात येऊन बसूया. जरा झाडात येऊन बसूया म्हटलं तर तोपर्यंत अजयने ही झाड तोडून आणलं बघा. तर त्याची आता भाजी काढते मी शेवग्याच्या पानाची, आणि ठेवती बांधून, पानं आपोआप गळत्यात. चला, आणि मग वर आपलं जरा काहीतरी ही मिरची रोपं आहेत बघा, हे बघा मिरची रोपं, ते पण लावते.
या बघ काय करायला.
सिया काय करते त्याच्या बिया काढ मग मुला, हे धर तुझे गुच्छा, हे धर, हे धर खेळायला, खेळण्यात खेळायला सिया खेळ.
शेंग वाळवलं नाही.
सियानं सकाळी भाजी निवडली, आता काही ना काही चालू असते ती शिकायचं.
मगाशी पण केली की तिनं आगावपणा.
हा जळण आहे वर. <laughs> हा होय की, बाबा शिकल की.
या ती सांगत आहे की भाजी निवडली, चांगली काम केली मगाशी, भाजी निवडली, त्यानंतर आगावपणा केला वेळ देऊन, हात दुखायला आगावपणा करून करून अंग मग जरा वर आली.
हा करून नाही, हात नाही अंग, मामाच्या अंगावर नाचून नाचून.
आता शेंगला कापायला
काय करायचं शेंगाला तिला म्हणते वाळू दे शेंग, जरा ऐकत नाही, तिला तोडून तोडून काढला. आता बिया तुटल्या तिया त्याच्यातल्या, आता बिया कामाला येत नाही त्या, आतनं बिया तुटलेल्या त्याच्या, आता काहीच कामाला नाही. काय करायचं सांग.
काय करायचं सिया?
नाचायचं.
हे बघा सियाचं आहे का उत्तर, कोणा शिकल्या ग?
तुझं.
<laughs> मी काय म्हणते अशी कधी म्हणले? हा
शेण तोडली.
कधी म्हणते ग मी? कधी कधी काय काय करत्यात पोरं, की सियानं उत्तर बरोबर दिलंय, काय करत्यात पोरं बघत्यात की मी काय इथं काम करू राहिल्या, तरी येत्यात आणि मला म्हणतात मम्मी काय करत्या, मी म्हणते नाचत्या. <laughs> म्हणून ती पण तशी म्हणायला आल्या नाचत्या.
तीन
असं चालू आहे काय ना काय काम. जरा दाडाला धरायचं, राहिली की जरा हसायचं, दुखायला लागली की आणि बसायचं. <laughs>
बिया काढल्या.
दाढ म्हणजे खरंच की बाबा लय दुखतं रे. जरासं गोड झाले तर दाढ आणि उठली व्हायला लागली, दुखायला लागली. लाडू झाले, लाडू खाऊन.
लाडू खाऊनच झाले,
काल दिवाळीचा लाडू खाल्ला नाही का आपण?
त्यामुळेच झाले. तू लय लाडू खायलास.
हा लई नाही रे, भूक लागली होती, भूक लागली
होय, जावा जावा. तू काय करताय, जेवत नाही, भूक लागली लाडू खायलास, खाऊ नकोस आता.
नाही, भूक लागली होती लई. तर सगळ्यांना लाडू देताना मी दोन खाल्ले, मला लई लागली होती भूक.
आता खाऊ नकोस,
कुठं आता आज सकाळी जेवल्या का तरी?
जेवायचं, लाडू खायचं नाही.
गोळी खायसाठी जेवली की थोडं.
पण असं हे झालं नाही रे, होईल जरा राहिल्यावर झालं आणि चालू झालं. आता हे टाकायचं, हे एवढा जे काही कचरा दिसतोय ना तुम्हाला, हे जी कचरा आता ही काटक्या त्यात मी आता ग्रोबॅग भरणार आहे. हे जी कचरा तुम्हाला दिसतोय का नाही, हे मी टाकणार नाही कुठं, याला तुकडं करणार आहे, या पिशव्यातनी भरून त्यात मिरची झाड लावणार आहे. आता एवढी झाली भाजी.
सुरू आहे आता खराटा बनायचा, ऑर्गॅनिक खराटा. हा
हे काय खराटा बनवला.
हे बघा.
आज सगळं एवढं करूया, दोन होते, वर एक खाली एक.
हा, वर टेरेसवर पण लागतंय खराटा. हे बघा, बसून बसून काय करायचं म्हणलं तर दोन खराट तयार झाली. आणि हे बघा चूल पेटवायला जळण पण झालं. हे बघा, हे पेंड्यावर आता वर टेरेसवर वाळू घालायचं, हे का पाला बांधलेला ह्याच्यात. आणि मोठ्या मोठ्या काठ्या ज्या आहेत त्या लांबड्या ठेवल्यात. टेरेस गार्डन वेल्यांचे पण बिया टाकल्या त्या, म्हणजे कारल्याच्या. तर जर समजा वेल आलं तर त्याला आळवं उभं बांधता येते, म्हणून वेलाला काट्या ठेवल्या, खराटं झाली आणि चूल पेटवायला
जळण झालं, जळण झालं.
पाल्याच्या पेंड्या तयार केल्या. चूल पेटवायला लाकडावर ठेवलं की नाही, एक खाली एक वर, जळण लवकर म्हणजे जाळ लवकर लागते बंबूला. चला आता 8 वाजले त्या. आणि हे बघा इथं विहान बसलाय मामाजवळ इथं, आणि इकडं सिया बसल्या माझ्याजवळ. आणि आम्ही चाललोय दळायला. दळप निवडलं गहू आणि आता दळप आणायला चाललोय. चला तिथे गेल्या आणि तुम्हाला दाखवते.
हाय हॅलो.
आणि पोरं म्हणले आज फोर व्हीलरमध्ये जाऊया, तर चला म्हणलं जाऊया. छान येते सियाला गाणं आहे ना मला.
मुको बघ चमकतात.
हां
मम्मी ठेवून आलीस काय?
होय, ठेवून आले. आणि आज गर्दी कमी आहे सणा, मग म्हणलं आज चान्स मारून घेऊया, नाही तर उद्या आणि शेतात जायला लागलं. आणि परवा दिवशी शेतात जायचं आहे आम्हाला. बघूया आता काय पेरायचं होतंय. वाळलं असलं तर मग शेताची मशागत करून चांगलं आपलं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि गहू पेरायचा आहे का हरभरा पेरायचा आहे का दुसरं काय पेरायचं आहे तुम्हाला नक्की कळेल. चला आता दळून घेऊन जातो आणि एक दिवस आराम करायचा आणि मग परवा दिवशी शेतात जायचं.
ह्यांचं बघा, सिया ह्यांचं काय चालू आहे बघा.
आणि सिया विहानचं चाललंय मस्ती. तर आम्ही रोड आता त्या साईडला चक्की आहे, तर एका साईडलाच कायम टू व्हीलर पण आणलेलं आम्ही, एका साईडला लावतो.
मस्त चालू आहे मस्तपैकी.
मग इकडे पोरांना एका साईडला घेतलं की काळजी नसत्या, मैदानात खेळत्यात.
हम्म. हम्म.
आणि गाडीच्या आजूबाजूला असलं की काळजी वाटते. आणि रस्त्याच्या आजूबाजूला पण मुलांना घेऊन जायचं नाही कधीच. काय मुलं कशी असतात, लय कडकडे असतात आणि माहीत पडत नाही कधी मुलं कुठे जातात, नजर चुकवतात लय.
नजर चुकवून.
त्यामुळं ना त्यांना लय लक्षात ठेवायला लागतंय, म्हणजे लक्ष ठेवायला लागतंय त्यांच्यावर. खाली बस, आलं घर, चला.
गाडी.
मागे घे होय. हे बघा, गाडीची दिशा दाखवते बघा. लय लय कळतंय विहानला आमच्या. हे सोनुले, मागे घ्यायचं होय?
गाड्या गाड्या.
हा, चला या काय जेवायला. आत्ता आलो दळून. हे बघा, पीठ गार करायचं ठेवलं इथंच आणि इथंच बाहेर हवेत बसले जेवायला. तर या जेवायला. हा, जा जा. नाही नाही मला दिसत. विहानला बघा कशी काळजी लागते. हा, चला आता.